तुमची सतत कंबर दुखते का? शरीर स्टब्ज होतंय का? रक्तदाब वाढतोय का? हा छोटासा उपाय केला तर हे सगळे आजार दूर होतील. अशक्तपणा, कंबरदुखी, ब्लड प्रेशर वाढणं हे आजार लहान वाटले तरी आयुष्यभर त्रास देतात. पण हाच एक सोपा उपाय तुम्ही यातून वाचवू शकतो. सकाळी उठल्यावर तुमचंही शरीर हे जड पडते का? कंबर ही सतत दुखत असते का? बीपी वाढलेला असतं का? असे होतंय का? तर मग हा घरेलू उपाय एकदा नक्की करा. डॉक्टरांकडे धावण्याआधी हा छोटासा उपाय एकदा नक्की करून बघा. कंबरदुखी, रक्तदाब, अशक्तपणा, रक्ताची कमी अशा सर्व आजारांवर आणि यापेक्षाही अजून 50पेक्षा जास्त आजारांवर हा खूप जास्त चांगला उपाय आहे. बघा मित्रांनो, असे 100पेक्षा जास्त आजार फक्त या छोट्याशा उपायाने, या छोट्याशा औषधाने बरे होतात. तुमच्या शरीरामध्ये अशक्तपणा जाणवत असेल, रक्त कमी असेल, सांधे दुखत असतील किंवा वेगळं काही असेल, असे जे 100पेक्षा जास्त आजार आता बरे होणार आहे. 95 वर्षाच्या एका आजोबांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं गेली 50 वर्षापासून त्यांनी दवाखान्याची पायरीसुद्धा चढली नाही. कारण त्यांनी सांगितलं, ते असं म्हणत होते, जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की नेमकं तुम्ही काय केलं किंवा काय करता ज्याने तुम्ही आजारी पडत नाही, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी ते दररोज या औषधाचा एक ग्लास तयार करून पितात, त्यामुळे त्यांना कोणताही आजार हा होत नाही, अंगाला देखील शिवत नाही, बीपी नाही, शुगर नाही, कंबर दुखत नाही, कधी गुडघेसुद्धा दुखत नाही, पाय तर अजिबात दुखत नाही. मित्रांनो, सांधे दुखत नाहीत, शरीरातील रक्त कमी होत नाही, कधी पोटामध्ये ॲसिडिटी तयार होत नाही. फक्त सकाळी उठल्या उठल्या तुमच्या घरामध्येच असणाऱ्या या 5 पदार्थांचा रोज एक ग्लास तयार करून तुम्हाला प्यायचा आहे. गेले 50 वर्ष झाले ते 95 वर्षाचे आजोबा अजूनसुद्धा एकदा पण दवाखान्याची पायरी त्यांनी चढलेली नाही. हे ऐकून आम्हालासुद्धा आश्चर्याचा धक्का लागला. आम्ही त्यांना विचारलं की नेमकं तुम्ही कोणत्या पदार्थाचा ग्लास पिता, तर त्यांनी जे पदार्थ सांगितले ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आणि ते दररोज आपल्याला सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी ग्लासमध्ये घेऊन पियायचे आहे. जवळजवळ 100हून जास्त आजार तुमच्या आत ते आता पूर्णपणे एकदम आयुर्वेदिकच्या उपायाने बराबर होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही हा औषधाचा ग्लास तयार करायचा आहे, यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे ते सुद्धा आम्ही सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटे बघा. मित्रांनो बघा, मित्रांनो, तुमच्या नसांमध्ये ब्लॉकेज असेल, चरबीच्या गाठी तयार होत असतील, हृदयासंबंधित कुठलाही आजार असेल, गॅस ॲसिडिटी खूप जास्त पोटात बनत असेल, लिव्हर देखील वीक झालेलं असेल, पचनक्षमता बिघडत असेल, हातपाय दुखत असतील, त्वचेचा आजार असतील, केस गळती असेल, असे 100पेक्षा जास्त आजार आता बरे होतील. फक्त उपाशीपोटी हा एक ग्लास पिया.
मित्रांनो, याचा फायदा खूप जास्त आहे. शरीरामध्ये कुठेतरी दुखणं येत असेल, ब्लड प्रेशर, शुगर, त्या ठिकाणी वाढलेल्या कोलेस्ट्रॉलची समस्या असेल किंवा तुम्हाला असं वाटायचं की आपल्या हृदयासंबंधित एखादा प्रॉब्लेम होतो की काय, याची भीती जर तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओमध्ये मी असा एक घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे की फक्त त्या उपायाच्या मदतीने कोणतेही आजार तुम्ही बरे करू शकता. कोणत्याही औषधीशिवाय या 95 वर्षाच्या आजोबांनी सांगितल्याप्रमाणे काही पदार्थ मिक्स करून दररोज उपाशीपोटी एक ग्लास प्यायचा आहे. जवळपास 100 आजार यामुळे बरे होतात. मित्रांनो, आता हे पदार्थ तुम्ही घेण्यासाठी कुठे लांब जाण्याची गरज अजिबात नाही, कारण मित्रांनो हे पदार्थ आपल्या घरामध्येच असतात. होय, हे पदार्थ सर्व तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ काही न करता स्किप करू नका. घरातील पदार्थ तुम्हाला सांगणार आहे जी बऱ्याच वेळ आपल्या किचनमध्ये देखील उपलब्ध असते, जी एका विशेष पद्धतीने जर घेतली तर कोणत्याही आजारापासून मुळापासून त्याचा नाश करू शकता. एवढी या म्हणजे पदार्थामध्ये क्षमता आहे. या पदार्थ तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले पदार्थ जर व्यवस्थित प्रकारे बारीक करून त्याचा एक ग्लास जर पिला तर तुम्हाला दवाखान्याची पायरी देखील चढण्याची गरज नाही. कितीही जुनी समस्या तुमची ठीक होऊ शकते, जुनाट रोग देखील बरे होऊ शकतो. चला तर मग उशीर न करता सुरू करूया हा व्हिडिओ. चला तर मग उशीर न करता सुरू करूया आणि जाणून घेऊया कोणते ते पदार्थ आहेत आणि हे पदार्थ आहेत जे आपल्याला वापरण्याची पद्धत नेमकी कोणती आहे. एका वयस्कर आजोबांनी हे पद्धत सांगितली आहे. गेले 50 वर्ष झाले ते दररोज उपाशीपोटी या पदार्थांचं चेचून त्याचा रस काढून दररोज एक ग्लास पितात. म्हणून 50 वर्षापासून त्यांना दवाखान्याची पायरी देखील चढावी लागलेली नाही. त्यांना बीपी नाही. त्या आजोबांना विचारल्यावर कळालं की त्यांना शुगरसुद्धा नाही, त्यांचं अंग दुखत नाही, कोणत्याच शरीरामध्ये ब्लड प्रेशर नाही. अगदी वयाच्या 25 वर्षाचा तरुण जसा असतो तसं एकदम ठणठणीत ते आहेत आणि त्यांनी आपल्याला ही प्रोग्रेस सांगितलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आता तुम्ही या ठिकाणी जे पदार्थ सांगणार आहे ते पदार्थ तुम्हाला चेचून सकाळी त्याचा रस काढून उपाशीपोटी प्यायचा आहे. मित्रांनो बघा, मग ती कोणती पदार्थ आहेत ज्याला आपल्याला चेचून त्याचा पावडर कशी तयार करायची, त्याचं लिमिट काय आहे, किती घ्यायचं आहे, सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे प्रत्येक पॉईंट न पॉईंट तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे कुठेही हा व्हिडिओ लक्ष देऊन पूर्ण बघा. या व्हिडिओला एक जरी पॉईंट चुकला तर तुम्ही काहीतरी चुकीचे करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत लक्षपूर्वक बघा. या व्हिडिओमध्ये चुकूनसुद्धा एखादी चूक तुम्ही आता करू नका. मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुम्हाला न स्किप करता शेवटपर्यंत बघायचा आहे. व्यवस्थित तयार करता येणार नाही जर तुम्ही एक जरी पॉईंट चुकवला तर. त्यामुळे प्रत्येक पदार्थ महत्त्वाचा आहे. ओळीने मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. महत्त्वाचं काम थोडं बाजूला ठेवा आणि लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. आपण सगळ्यांच्या आधी जाणून घेणार आहोत की कोणत्या आजारांवर हे पदार्थ चालतात आणि कोणत्या आजारावर कसे काम करतात, याचा फायदा काय, याने आपल्याला काय काय होऊ शकते फायदा. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटीच्या भागामध्ये प्रत्येक आजारासाठी कशा प्रमाणात याचे सेवन केले जाते ते पाहूया.
यामध्ये वेगवेगळे पदार्थ जरी असेल तरी त्याचा वापर करण्याची प्रत्येक आजारासाठी वेगवेगळी प्रक्रिया आहे, कारण की प्रमाण जरी चुकलं तर उपाय हा पोटामध्ये चुकीच्या आजारावर उपाय होऊ शकतो. याचा आपल्याला पूर्णपणे चुकीचा पूर्ण म्हणजे असा फायदा होणार नाही आणि चुकीचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ तर महत्त्वाचाच आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यासाठी ही महत्त्वाची माहिती आता वयस्कर लोकांनी दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे खेड्यातील लोकांना सहजासहजी heart attack, cancer, BP, sugar असल्या आजार अजिबात नसतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय हा तुम्ही विचार कधी केला आहे का? नक्की केला नसेल. पण मित्रांनो, काही अशा गोष्टी असतात ज्या की केल्याने यासारख्या मोठमोठ्या समस्या दूर होतात, ज्या की तुम्हाला सुद्धा करायचं आहे. यासाठी एक वयस्कर आजोबांनी आपल्या आजारी न पडण्याचं कारण सांगितलं आहे. तसेच गेले 50 वर्ष तुम्हाला पटणार नाही, पण त्यांनी दवाखान्याची पायरी देखील चढली नाही. जेव्हा त्यांना आम्ही कारण विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं की सकाळी मी ग्लास पितो आणि असं सांगितलं. मग आम्ही विचारलं की नेमकं काय करता आणि त्या ग्लासमध्ये नेमकं काय टाकून ते पितात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. बघा मित्रांनो, जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा आम्हाला कळलं. त्यांनी एक प्रोग्रेस सांगितलेली आहे, ती प्रोसेस कशी तयार करतात ते पण सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पण दररोज अनुशापोटी हा ग्लास पिलात तर तुम्हाला सुद्धा एकही आजार तुमच्या शरीरात जवळ पण येणार नाही. मग हा औषधाचा ग्लास कसा तयार करायचा लगेच सांगतो. बघा आता मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका ही विनंती आहे, कारण चुकीची प्रोसेस माहिती करून काहीही अर्थ नाही. मित्रांनो, सगळ्यात आधी कोणत्या आजारावर कोणता पदार्थ कसा काम करतो हे आपण पाहूया आणि त्यानंतर लगेच तुम्हाला सांगतो की हे जे पदार्थ आहेत ते कसे मिक्स करायचे, याचा पावडर कशी बनवायची आणि नेमक्या कोणत्या पदार्थाची पावडर तयार करायची आणि सर्व काही एक जरी पदार्थ चुकला तरी याचा तुम्हाला पूर्णपणे गैरवापर होऊ शकतो. तुम्हाला हा उपाय कामाचा राहणार आहे, त्यामुळे हा पूर्णपणे लक्ष देऊन बघायचा आहे. आता पहिल्यांदा पाहू कोणता पदार्थ कोणत्या आजारावर काम करतो आणि त्यानंतर आपण हा जो ग्लास आहे तुम्हाला उपाशीपोटी तयार करून प्यायचा आहे तर तो कसा तयार करायचा आहे ती प्रोसेस सांगतो. तर बघा आता पहिल्यांदा पाहू. बघा मित्रांनो, कोणता आजारावर कोणता पदार्थ काम करतो. आता सगळ्यात आधी जर तुम्हाला हार्टच्या संबंधित जर प्रॉब्लेम असेल तर हृदयासंबंधित कुठलाही आजार असेल किंवा हृदयाच्या रिलेटेड काही आजार असतील झालेले असेल तर तुमच्यासाठी दालचिनी हा एक पदार्थ चमत्कारिक पदार्थ काम करू शकतो. मित्रांनो, दालचिनी हा असा पदार्थ आहे, एका विशिष्ट पद्धतीने जर त्याला घेण्यात आलं, जी पद्धत आपण शेवटी सांगणार आहोत, 4-4 5-5 आजारावर काम करते व प्रत्येक आजारासाठी वापरण्याची पद्धत थोडी थोडी वेगळी आहे. आणि ही काय करते की शरीरातल्या ज्या दबलेल्या ज्या नसा आहेत त्या नसा बारीक झालेल्या आहेत त्या बरोबर करते. होय मित्रांनो, ज्यामध्ये चरबी साठलेली आहे त्या नसा मोकळ्या करते. सोबत श्वासासंबंधित जे काही आजार आहेत त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी खोकला येणं, त्यासोबत सर्दी किंवा आपलं जे एखादी अलर्जी असेल अशा आजार देखील आहेत ते बरे करते. यामुळे डायरेक्ट आपले जे लिव्हर सिस्टम आहे ते सुद्धा क्षमतेच आपल्याला पूर्ण चांगलं राहतं. मित्रांनो, याचे अनेक फायदे आहेत.
कुठलाही आजार असेल तो बरा करते, ज्यामुळे ॲसिडिटी, गॅस प्रॉब्लेममधून संपून जातो. लिव्हर याचं थोडंसं वीक असेल, लिव्हर व्यवस्थित काम करत नसेल, अशा लोकांना देखील दालचिनी एक वरदान आहे. त्यांना शरीरामध्ये एखादा आजार होतोय, हाताला पायाला पूर्णपणे थरकाप सुटतोय किंवा त्यांना कुठलाही प्रॉब्लेम होतोय, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो बघा, बऱ्याच लोकांना काय असतं, त्यांचं जे लिव्हर असतं ते खूप जास्त वीक असतं, त्यांना काहीही खाल्लेलं पचत नाही, मुंग्या येतात, तर त्यांच्यासाठी देखील दालचिनी एक विशेष पद्धतीने घेतल्यास तो आजार संपून इतकं परफेक्ट होईल की त्यांना कशाची अडचण येणार नाही. तर आता डिटेलमध्ये आपण समजून घेऊया की दालचिनीचा उपयोग नेमका काय, जर केला तर किती दिवसापर्यंत हिचा वापर करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने वापर करायला पाहिजे. मित्रांनो बघा, हे अत्यंत गुणकारी आहे. हे सगळं व्हिडिओमध्ये शेअर करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला समजेल की दालचिनी किती सारे फायदे आहेत, जे ऐकून तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल. तर सगळ्यात आधी जे आता कॅलेस्ट्रॉल वाढलेला आहे, म्हणजे असे लोक की ज्यांचं कॅलेस्ट्रॉल लेवल हे वर गेलेलं आहे आणि ज्यांना कॅलेस्ट्रॉल कमी करायचं आहे, खूप जादा परेशानी हे लोक आहेत, ज्यांना भीती आहे की आपल्याला हार्ट अटॅक, ब्लॉकेज होऊ शकतं का, त्यांनी हे भीती आता काढून टाका. या दबलेल्या नसा जर आपल्याला खोकलेला नाहीत, जे हार्ट अटॅक देखील येऊ शकतात, त्यासाठी हा रामबाण इलाज ठरू शकतो. त्याला कसं करायचं आहे, काय आहे उपाय, ते पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बघा मित्रांनो, दालचिनीचा वापर कसा करायचा व्हिडिओमध्ये शेवटी सांगतो, पण ही काही नसे आहेत जे दबलेल्या नस आहेत, ज्यामध्ये ब्लॉकेज आहे, मेंदूच्यासाठी जे मेंदूसोबत असतात त्याच्या गाठी तयार झालेल्या आहेत, रक्ताच्या गाठी आहेत, त्याच्यासाठी दालचिनी सगळ्यात जबरदस्त उपाय आहे. कारण याचा वापर कसा करायचा आहे, त्या औषधाचा ग्लास कसा तयार करायचा आहे ते आपण बघूया. हे तुम्हाला स्पष्टपणे मी पुढे सांगणार आहे. पण मित्रांनो, तसेच तुम्हाला BP असेल, शुगर असेल, तुमचे गुडघे दुखत असतील, सांधे दुखत असतील, शरीरामध्ये रक्त कमी असेल, यावर सुद्धा वेगवेगळे पदार्थ पुढे सांगण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पुढील 2 मिनिटे लक्ष देऊन बघावा लागेल. आरोग्यासाठी हे आपल्याला खूप जास्त फायद्याचं ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्या आरोग्यासाठी हे एवढं फायद्याचं ठरेल याचा तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल. होय, आता मित्रांनो पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे आले. हा शब्द प्रसिद्ध असा मसाल्याचा पदार्थ आहे, तो म्हणजे आले. आल्याचा वापर हा जवळपास प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात होतो. आल्यामध्ये अनेक औषधी गुणकारी धर्म असतात, ज्यामुळे आयुर्वेदात आपल्याला महत्त्व आहे. आपल्याला नियमित सेवनाने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. तसेच पोटातील पाचक जे एन्झायटी असतो, जे आपला त्रास असतो, हा स्राव पचनसंस्था निरोगी ठेवण्यासाठी मदत करतो. जेव्हा आपल्याला याचा समावेश करण्यासोबतच तुम्हाला आपल्या याच्या आतला म्हणजे जे अंदर असतं पोट त्याच्यापासून पूर्णपणे चांगलं करतो. याने या बनवलेल्या चहासोबतसुद्धा तुम्ही याचं सेवन करू शकता. त्यामुळे तुमची पचनसंस्था व्यवस्थित राहते व याचे अजूनसुद्धा फायदा आहेत. तुम्हाला ॲसिडिटीसारखे आजार अजिबात होणार नाही.
आणि जर का ॲसिडिटी झाली तर ती नाहीशी, एकदम तंदुरुस्त राहील आणि खाल्लेले लगेच पचायला लागेल. तसंच की कसं खायचं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा पदार्थ जो आहे तो म्हणजे हळद. होय मित्रांनो, हळद आपल्याला प्रत्येक जणाच्या स्वयंपाकघरात ही हळद मिळतो आणि हळद एवढी गुणकारी आणि शक्तिशाली आहे तुम्हाला पटणार बी नाही. आता रोज वापरली जाणारी हळद भारतीय पाककृतीमध्ये सामान्यतः वापरली जाणारा चमकदार पिवळा मसाला, त्यात पूर्णपणे आपल्याला चांगला फायदा होतो. संशोधनातून असं दिसून आले आहे की क्युर्क्युमिनमध्ये दाहक विरोध आणि आपले जे हे राहतात शरीरात हॉर्मोन पे चेंज होतं, प्रत्येक याच्यावर हे आपल्या सकारात्मक पातळीवर काम करते, ते कसं मदत करते. याने क्युरिम आतड्यांमध्ये त्यांचे शोषण रोखून पित्त आम्लाचे उत्सर्जन वाढवते, ॲसिडिटी असेल, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करू शकते, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉल वाढून जे होत असतो तो कमी होतो. सोबत याचा वापर आपण बऱ्याचदा करतो आणि याचा आपण वापर खूपदा जेवणातसुद्धा करतो. याचा गरम चहासुद्धा पिला तर आपल्याला चांगला फायदा होतो. दुधातसुद्धा हळद टाकून पिली तर याचा चांगला फायदा होतो. पण जो शेवटी मी सांगणार आहे तो फायदा तुम्हाला कशातच मिळणार नाही. आता बघा, पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे BP आणि शुगर या दोघाला कमी करण्याचा पदार्थ आहे, तो म्हणजे वनस्पती. मित्रांनो, होय, एक वनस्पती आहे ती म्हणजे कडुलिंब. कडुलिंबाचे कडू पान मधुमेहावर उपचार करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे, कारण त्यात अँटीव्हायरल असं असतं. अँटीव्हायरस संयुक्ते आणि ग्लायकोसाइड त्याच्यात भरपूर असतात. त्याने जे आपल्या शरीरामध्ये आहे त्याने आपल्या रक्तातील साखरेची पातळी हे नियंत्रित करण्यास मदत करतात. सोबत कडुलिंबांचं पावडर बनवण्यासाठी काही वाळलेल्या कडुलिंबांचे पाने घ्या आणि ती मऊ होईपर्यंत ब्लेंडरमध्ये बारीक करा. जास्तीत जास्त फांद्यांचा तुम्ही ही पावडर दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. आता राहिला प्रश्न मित्रांनो, यांचा वापर कसा करायचा? सर्व आजार कमी करण्यासाठी मसाले औषधांचा ग्लास हा एक प्रभावी उपाय असू शकतो. विविध प्रकारच्या मसाल्यांमध्ये दाहक विरोधी, अँटीऑक्सिडंट आणि वेदनानाशक गुणधर्म असतात, जे आहे ते आरोग्यासाठी समस्या कमी करतात, मदत करतात, आजारापासून आपल्याला सुटका मिळते. मित्रांनो, हे आपल्याला एवढं फायद्याचं आहे याचा कधी तुम्ही विचारसुद्धा केला नसेल. आपल्या रोजच्या आयुष्यात हे पदार्थ आपण वापरतो, पण याचे एवढे फायदे आपल्याला कधी माहितीसुद्धा नव्हते. आता पुढचा पदार्थ म्हणजे लवंग. लवंगात अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे सोरायटिक म्हणजे आपल्याला जे शरीरात आहेत ते आपल्याला जे शरीरातील जे आपल्या श्वासासंबंधित किंवा जे वेगवेगळे प्रकारचे जे आजार आहेत ते कमी करण्यास मदत करतात. दालचिनी रक्तदाब कमी करण्यास मदत करते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास सुद्धा मदत करते. जिरे पचन सुधारण्यास मदत करते आणि आपली ब्लॉकेज काढते. तुळस रक्तदाब कमी करण्यास आणि रोगशक्ती वाढवण्यास मदत करते. धने पचन सुधारण्यास आणि रक्तदाब कमी करण्यास मदत करतात. हिंग पचन सुधारण्यात मदत करते आणि उचकी कमी येते आणि हे आपल्याला फायद्याचं आहे. मसाले औषधांचा ग्लास कसा तयार करावा आता हे बघूया. बघा मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले निवडू शकता आणि त्यांना गरम पाण्यात मिक्स करू शकता. काही मसाले गरम पाण्यात उकळून गाळून घ्यायचे आहे. त्यामध्ये मध किंवा लिंबू हे आपल्याला जोडून प्यायचा चांगले परिणाम मिळतात. उदाहरण बघा, तुम्ही हळदीचे दूध एका ग्लासामध्ये दूध घ्या, त्यात 1 चमचा हळदी पावडर आणि मध मिसळून घ्या. हे सुद्धा चांगले एक आपल्याला चांगलं रोगप्रतिकारक आहे. आपल्याला पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, पाण्यात 1 चमचा आले किसून टाकायचा आहे, आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे. लवंगाचे पाणी एका ग्लासामध्ये 2-3 लवंगा उकळून घ्यायचे आहे, त्याचं जे पाणी राहील ते सुद्धा घ्यायचं आहे. त्यानंतर दालचिनीचे पाणी एका ग्लासामध्ये आपल्याला 1-2 दालचिनी तुकडे उकळून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक टीप लक्षात घ्या, कोणतंही औषध करण्यापूर्वी किंवा घेण्यापूर्वी तुमच्या जवळच्या आसपासच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अति आवश्यक आहे. कारण बघा, कोणाला बीपी असू शकते, कोणाला शुगर असू शकते, तर कोणाला काही वेगवेगळ्या प्रकारचे आजारसुद्धा असू शकतात.